City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा शहरामध्ये नुकतेच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे येऊन गेले. निमित्त होते ते लाडकी बहीण योजना आणि शहरातील विविध महात्म्यांच्या स्मारकांची उद्घाटने. या निमित्त शहरात जिल्हाभराचे कार्यकर्ते आणि महिला वर्ग उपस्थित होते. त्यांना त्यांच्या वाहनाची पार्किंग करण्यासाठी जिजामाता कॉलेजचे मैदान उपलब्ध करून दिले. या ठिकाणी सर्वच वाहने जमा होते. त्यांना त्याच ठिकाणी अन्नाची पाकिटे देण्यात आली. परंतु दुसऱ्या दिवशी मात्र मैदानावर संपूर्ण ठिकाणी अन्नाची पाकिटे उघड्यावर पडली होती. ही पडलेली अन्नाची पाकिटे संपूर्ण परिसरात दुर्गंधी निर्माण करत होती. बुलढाणा शहरातील माऊली ग्रुप आणि गुड मॉर्निंग ग्रुपचे सदस्य सुधाकर मानवतकर, मोहन दलाल, सुधीर भालेराव, राजेंद्र वानेरे, शंकर लोखंडे, अभिजित सवडकर, प्रकाश सावळे, कैलास मोरे, योगेश बांगडभट्टी, श्रीकांत जोशी, संजय कस्तुरे, बर्डे पाटील, सुरडकर, भोसले, मोरे आदींनी जिजामाता कॉलेजच्या मैदानावर नुकतेच पार पडलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमानिमित्त शहरात ठिकठिकाणी वाहने जमा करून वाहन चालकांनी लाडकी बहिणीची उपासमार होऊ नये म्हणून त्यांना ठिकठिकाणी अन्नदान देण्यात आले. परंतु जास्तीचे अन्न त्यांनी आहे तिथेच टाकून निघून गेले. त्यामुळे संपूर्ण परिसरात दुर्गंधी सुटली होती. दोन दिवस उघडं पडलेलं अन्न बऱ्यापैकी खराब झालं होतं. त्यामुळे पहाटेच्या वेळी मैदानावर येणारे वृद्ध, फिरणारे तरुण मुलं यांना त्याचा त्रास होत होता. परंतु कोणीही या कामासाठी पुढे आले नाही. आज कार्यक्रमाच्या दुसऱ्या दिवशी गुड मॉर्निंग ग्रुप बुलढाण्याचे सदस्य यांनी सर्व संपूर्ण परिसर पडलेल्या अन्नाची उष्टावळे उचलून एक सामाजिक दायित्व पूर्ण केलं. यावेळी काही महिलांनी सुद्धा यामध्ये सहभाग नोंदवला. City News Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.